नमस्कार, हिंदुस्थान माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर तुम्हाला की आपल्या शिरपूर सर्कलमध्ये अ, काँग्रेसमधून दोन उमेदवारांची जाहीर चर्चा होत आहे. त्याच्यामध्ये दोन्ही राजकारणी आहेत, मुरब्बी आहेत. त्याच्यामध्ये डॉक्टर श्याम गाबणे आणि अ, सलीम गवळी. तर यामध्ये खरोखर कोणाला तिकीट मिळणार? यावेळेस दोघांनी पदं भूषवलेले आहेत, पण जिल्हा परिषदवरती सलीम गवळी यांचा कधी नंबर म्हणजे लागलेलाच नाहीये. तर त्यांना तिकीट भेटू शकते का, याच्यावरती पक्षश्रेष्ठी आणि अ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार स्थानिक अमित झनक काय निर्णय घेतील हे आपल्याला चर्चा विषय ठरणार आहे. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे भाजपकडून र- पैलवान रमेश इरतकर यांचं नाव चर्चेत आहे. त्यांच्या भावाचा गणेश अ, इरतकर यांचा चांगला जनसंपर्क सुद्धा आहे या ठिकाणी. आणि यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, गटाचे अशोकराव अंबोरे यांचे जे भाऊ आहेत विजय अंबोरे, ज्यांना लोकनेता म्हणून पुरस्कार अ, मिळालेला आहे. तो लोकनेता पुरस्कार सहजासहजी मिळत नसतो. तो लोकांचे कामं केले आणि लोकांपर्यंत त्यांचा संपर्क, युवकांपर्यंत त्यांची एक छाप कशी पडली आणि लो- गावामधील घरकुल असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, शासकीय काम, तहसील मधलं कुठलंही काम असेल तर गावामधील महिलांचे काम, पुरुषांचे काम, शाळेचे काम त्यांनी कुणाचे रोखले नाही, ते सर्वांचे कामं केले. म्हणून त्यांना एक लोकनेता पुरस्काराने अ, अकोला येथे लोकमतने अ, सन्मानित केलं होतं आणि त्यांची छापही चांगली आहे. मागील अ, वेळी आपण आठवड्या भरापूर्वी आपण बघितलंय की एक अ, आढावा बैठक घेतली होती. ती आढावा बैठक एका सभेमध्ये रूपांतर झालं, एक मोठी गोष्ट बघण्यासारखी आहे. तर अ, नक्कीच आता जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहेत. अ, सध्या काय अजून तारीख फिक्स नाही झालेली आहे, पण त्याआधी कुठल्या उमेदवार उभा राहणार कुठल्या पक्षाकडून आणि जर एखाद्या उमेदवाराला त्या पक्षाकडून उमेदवारी नाही भेटली तर तो बंड करणार का, याकडेही जनतेचं लक्ष लागून आहे. तर आम्ही आमच्यापर्यंत, आपल्यापर्यंत, सर्वांपर्यंत अचूक माहिती नक्कीच पोहोचत राहू. पाहत राहा हिंदुस्थान माझा. पंढरीनाथ पाटील, वाशिम.